एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. आज आपण आलो आहे सातारा जिल्ह्यातील व phaltan तालुक्यात असणारे साधारण फलटणपासून पंढरपूर पुणे रस्त्याला 12 ते 13 किलोमीटर अंतरावरती असलेलं निमजाई मातेचं एक छान असं पुरातन मंदिर आहे. साधारणपणे 12व्या शतकामध्ये या मंदिराची स्थापना झालेली आहे, पण अलीकडल्या काळामध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. तर नवीन स्वरूपातलं मंदिर अतिशय सुंदर आणि मनमोहक असं मंदिर आहे. तर हे मंदिर पाहण्यासाठी आलेलो आहे. तर अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये असलेलं निमजाई मातेचं मंदिर नाईक निंबाळकर घराण्याचे कुलदैवत असलेलं हे ठिकाण आहे. तर चला पाहूया, अतिशय सुंदर असं मंदिर आहे. तर चला पाहूया पुढे मंदिर, अतिशय सुंदर असं मंदिर. आणि व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. फलटणच्या पूर्व भागात निंबळक या ठिकाणी 900 वर्षापूर्वीचा इतिहास लाभलेलं आणि नाईक निंबाळकर घराण्यातले निमराज नाईक निंबाळकर उर्फ पवार यांनी या ठिकाणी निमजाई मातेचे मूर्ती आणि मंदिर स्थापन केलेल्याचे देखील सांगितले जाते. त्याचप्रमाणे या ठिकाणी निंबाळकर घराण्याचा एक प्राचीन असा वाडा देखील आहे. तो आत्ता ढासळलेल्या अवस्थेमध्ये आपल्याला निंबळक या गावामध्ये पाहायला भेटतो. तर 900 वर्षापूर्वीचा इतिहास लाभलेलं हे आणि अलीकडल्याच काळामध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार देखील करण्यात आलेले हे मंदिर आपण पाहण्यासाठी फलटणपासून 12 ते 13 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या निंबळक या गावी आपण पाहू शकता. संपूर्ण निंबाळकर घराण्याची कुलदैवत म्हणून आणि तसेच निंबळक या गावचे ग्रामदैवत असलेल्या या निमजाई मातेचे दर्शन करण्यासाठी आपण आज मंदिरामध्ये प्रवेश करून मंदिरामध्ये सभामंडप पार करून पुढे आपण मुख्य गाभाऱ्याकडे मूर्तीचे म्हणजेच निमजाई मातेचे दर्शन करण्यासाठी चाललेलो आहे. तर अतिशय सुंदर असं मनमोहक रूप निमजाई मातेचे आपल्या नजरेस पडते आणि आपण दर्शन घेऊन पुन्हा एकदा मंदिर परिसरातील मार्ग प्रदक्षिणा करण्यासाठी मंदिराच्या पाठीमागील बाजूस आपण चाललेलो आहे. मंदिर परिसरामध्ये मंदिराच्या मार्गप्रदक्षिणावरती देखील अतिशय सुबक असे नक्षीकाम आणि सुशोभीकरण देखील आपल्याला केलेले पाहायला भेटते आणि सुंदर असा निसर्गरम्य परिसर आपल्या बाहेरील तो देखील नजरेस पडतो.
मंदिराची प्रदक्षिणा मार्ग पूर्ण करून आपण देवीचे दर्शन पुन्हा एकदा एक दर्शन घेऊन आपण मंदिराच्या बाहेरील परिसर देखील पाहण्यासाठी बाहेर पडणार आहोत. अशा प्रकारे आपण सभामंडपामध्ये पुन्हा एकदा आपण पोचलेलो आहे. निमजाई मातेचे दर्शन करून आपण पुन्हा सभामंडपातून बाहेर आलेलो आहे. अशा प्रकारे मंदिराच्या बाहेरील परिसरामध्ये दोन दीपमाळा आणि निसर्गरम्य परिसर देखील आपल्या नजरेस पडतो. निमजाई मातेची यात्रा प्रत्येक वर्षी एप्रिल महिन्यामध्ये अतिशय उत्साहामध्ये साजरी केली जाते. 900 वर्षापूर्वीचा इतिहास लाभलेले आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये हे मंदिराचे दर्शन करून अतिशय मन छान असं वाटतं. तर हे मंदिर पाहण्यासाठी आपण फलटणहून डायरेक्ट STने देखील या ठिकाणी येऊ शकता. तर.